माझं नाव नंदा चोपडे आहे. कोल्हापूर जिल्हा, पन्हाळा तालुक्या, पोर्ले गावातून मी आहे. आणि गेल्या वर्षी मला पॅरालाइज झालेला होता आणि मला खूप कंटाळा आला होता की आता काय, मी आता जाणार असंच मला वाटत होतं. मग मी काय केलं, तर काय करणार, किती औषधं खाऊन मला कंटाळा. त्यावेळेस माझी मुकेश सरांची भेट झाली. मी 10 वर्षापासून मुकेश सरांना ओळखते आणि खूप ठिकाणी आम्ही दोघांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी मला हा प्रॉडक्ट सांगितला, परंतु मी म्हणलं ह्याच्या आधी मी किती तुमच्याकडून प्रॉडक्ट घेतले, काय सुद्धा फरक पडला नाही, आता काय मला हे नको आहे. तरी पण ते म्हणले, मॅडम तुम्हाला ह्याच्यातून बरं व्हायचं आहे, हे घ्या तुम्ही. मग मी घेतलं ते आणि घेतल्यानंतर एक 10 दिवसातच मला फरक पडला. माझी उजवी बाजू पूर्णपणे गेलेली होती आणि आई वडिलांची सेवा करून माझ्या घरातले थकलेले होते आणि परत माझी सेवा. याबद्दल मी देवाला म्हणतो, देवा मला बरं तर कर किंवा वर उचलून तर घेऊन जा, मला या ठिकाणी राहायचं नाही. आणि पॅरालिसिस झालेलं पेशंट तुम्हाला माहीत आहे, घरात असल्यानंतर किती घरातल्या लोकांना त्रास होतोय. म्हणून मी त्या प्रयत्नात होते की जेणेकरून मला बरं तर वाटू दे किंवा काय तर होऊ दे. तर अशा परिस्थितीत मुकेश सरांनी मला दिलं हे प्रॉडक्ट आणि मी ते घेतलं आणि 10 दिवसात मला बरं वाटायला लागलं आणि मी 10 दिवसात माझं मी स्वतः काम करू लागले. याबद्दल मी मुकेश सर, सुरेखा मॅडम यांचे मी आभारी आहे आणि रियांश प्रॉडक्टचे देखील आभारी आहे. Thank you Riyansh.